राज्यात महाविकास आघाडीला अतिशय चांगले वातावरण असून लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल. त्यामुळे नगर शहरात चैतन्याचे वातावरण पसरले. श्रीगोंद्यातही कार्यकर्त्यांना वेगळाच हुरूप आला आहे. त्यामुळे नगर शहर आणि श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची जागा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेससाठी सोडावी असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे साकडे घालण्यात आले. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी पुण्यात मोदी बागेत शरद पवार यांची भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली. यावेळी उपाध्यक्ष संपत मस्के, प्रताप शेळके, बाबासाहेब गुंजाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचा नगर जिल्हा एकेकाळी बालेकिल्ला होता. आता नगर जिल्ह्यात खासदारकीच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीने मिळवल्या आहे. यामुळे नगर जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना, त्यात विशेषतः काँग्रेसला उभारी मिळाली आहे. नगर उत्तरेत काँग्रेस पक्ष श्रीरामपूर, संगमनेर सोबत आणखी चारही मतदारसंघात सरस ठरेल. तसेच दक्षिणेत काँग्रेस पक्षाला नगर आणि श्रीगोंदा या जागा मिळाल्या तर या मतदारसंघातही काँग्रेसला खाते उघडता येईल. श्रीगोंदा येथील ज्येष्ठ नेतृत्व घनश्याम शेलार यांनी राज्य पातळीवर काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांचा फायदा पक्षाला चांगल्या प्रकारे होईल. त्यामुळे या दोन्ही जागांचा आपण प्राधान्याने विचार करून काँग्रेसला मिळवून द्याव्यात अशी विनंती जयंत वाघ यांनी पवारांकडे केली. शरद पवार यांनी या प्रस्तावाला संमती देत आपण काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रभारी आणि पक्षश्रेष्ठी यांच्याशी चर्चा करू असे ते म्हणाले. तसेच नगर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची तेथे शिवसेना इतर मित्र पक्षांपेक्षा मजबूत स्थितीत आहे याचा आढावाही शरद पवार यांनी घेतला. नगर शहर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार दिल्यास कसे राहील याची विचारणा देखील त्यांनी केली. घनश्याम शेलार यांनी आपल्या मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मोठा संच उभा केला आहे. याचा उपयोग आपल्या जिल्ह्यात होईल. नगर दक्षिणमध्ये काँग्रेस पक्षाचे आत्ताचे पंजा हे चिन्ह पुन्हा रोवण्यासाठी या दोन्ही जागा काँग्रेस पक्षाला मिळवून द्याव्यात असे वाघ यांनी म्हटले आहे. प्रत्यक्षात आपण पक्ष नेतृत्व जे निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण काम करू आणि महाविकास आघाडीला देईल तो उमेदवार निवडून आणू असे त्यांनी सांगितले.
नगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये विशेषतः करून नगर शहर आणि श्रीगोंदा तालुका या दोन मतदारसंघाच्या बाबतीमध्ये साहेबांशी आम्हाला चर्चा करायची आहे की जे मतदारसंघ दोन्ही राष्ट्रवादीकडे होते मागच्या वेळेस, पण आजची परिस्थिती मी पाहता तिथे काँग्रेस आज तुल्यबळ आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. गेल्या लोकसभेच्या निमित्ताने काँग्रेसची ताकद सगळी आम्ही दाखवून दिलेली आहे. आमचा तसा सात जागांवर दावा आहे, बारा जागांपैकी अहमदनगर जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी सात जागावर आम्ही दावा केलेला आहे आणि नगर दक्षिणमध्ये नगर शहर आणि श्रीगोंदा तालुका या दोन जागांवर आम्ही दावा करतो.